मोलगी-अक्कलकुवा आमलीबारीजवळ घाटात बस कोसळली, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू, अनेक जखमी. अक्कलकुवा तालुक्यातून एक अतिशय दुःखद आणि हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. चाळीसगाव तालुक्यातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत सातपुडा परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी खाजगी स्कूल बस क्रमांक एम एच पंधरा ए के चौदा एकोणसाठ मोलगी अक्कलकुवा दरम्यान आमलीबारीजवळ घाटात भीषण अपघाताला बळी पडली आहे. बस दरीत कोसळल्याने हा अपघात झाला. या भीषण अपघातात दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत विद्यार्थ्यांमध्ये जगदीश बहादूरसिंग वळवी, वय सात, राहणार निंबीपाडा आणि कपिला जहांगीर राऊत, वय तेरा, राहणार काठी यांचा समावेश आहे. बसमध्ये एकूण चौपन्न विद्यार्थ्यांसह एक शिक्षक आणि एक परिचर असे छप्पन्न जण प्रवास करत असल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि बचाव कार्य सुरू केले. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनीही मदतीसाठी धाव घेतली. तातडीने जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणेश पवार आणि कर्मचाऱ्यांनी जखमींवर तात्काळ प्राथमिक उपचार केले. मात्र यापैकी अठरा गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अठरापैकी दोघांची प्रकृती अत्यंत नाजूक असल्याचे सांगण्यात येत आहे, तर बावीस किरकोळ जखमींवर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या भीषण अपघातामुळे सातपुडा परिसरावर आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांवर शोककळा पसरली आहे.